Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, सौंदलगा या गावी आलो आहे. इथे एक असाच आपला एस व्ही ॲग्रोचा तुफान रिझल्ट बघण्यासाठी आपण इथं आलो आहे. सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून देतो. आपलं नाव सांगा.
नमस्कार सर, माझं नाव राजू पाटील, सौंदलगा, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. मी व्हाईट पर्ल म्हणून नामको सीडची व्हरायटी तीस सप्टेंबर रोजी लागण केली होती. त्यानंतर आता बरोबर बहात्तराव्या दिवशी माझा प्लॉट काढणीला आलेला आहे. मी यावरती एस व्ही ॲग्रोची पूर्ण प्रोडक्ट वापरलेले आहे, जसे की एस व्ही एकोणसाठ, एस व्ही के ड्रीप, किटोनचे स्प्रे झालेला आहे. त्यानंतर शुगर बेन वापरलं, अभि कोल्हापुरे सरांच्या मार्गदर्शनाखाली साईज बिल्डर पण वापरलेला आहे. त्याचा आज हा रिझल्ट आलेला आहे. मी समाधान, पूर्णपणे समाधानी आहे. आणि हे प्रोडक्ट वापरायला शेतकऱ्यांनी काही हरकत नाही, बिनधास्त वापरा.
आपण साहेब, आपण एस व्ही एकोणसाठ आणि एस व्ही केड्रीप सोडला, त्यावेळी तुम्हाला सुरुवातीला काय बदल वाटला याच्यात? मुळांची संख्या वगैरे?
मुळांची संख्या भरपूर वाढली. माझ्या इथं ड्रीप नाही आहे, पाटपाण्यावरती मी प्लॉट केलेला आहे.
हा,
प्लॉट पाटपाण्यावरती देखील मी ड्रीपमध्ये, सॉरी पाटपाण्यामध्ये दिल्यानंतर मुळांची संख्या चांगली वाढली, ग्रोथ चांगली झाली. पहिले दोन सुरुवातीला हां किटोनचा एक स्प्रे दिल्यानंतर पाना पानांची साईज वाढली, उंची प्लॉटची चांगली झाली, काळोखी चांगली आली प्लॉटला, चांगलं.
त्यानंतर आपण किटोनचा एक स्प्रे दिला. किटोनचा स्प्रे दिल्यामुळे पानामध्ये काय बदल? आपण एक मधल्या काळात याला शुगर बन सोडायला दिला.
होय,
शुगर बन सोडल्यामुळे तुम्हाला काय काय ग्रोथ दिसली याच्यामध्ये?
शुगर बेन सोडल्यानंतर पण ग्रोथ फास्ट झाली.
हा, तुमची त्यावेळी गड्ड पडायला चांगली सुरुवात झाली.
गड्ड पडायच्या सुरुवातीत होती चांगले गड्डे, एक सारखं एक समान आणि एक वेळेत प्लॉट आल्या आला, त्याच्यामुळं
हा, आणि शेवटला आपण ह्यो गड्डा मोठा होण्यासाठी size builder वापरले.
size builder size बिल्डर वापरलेला.
साईज बिल्डर वापरल्यावर तुम्हाला या प्लॉटमध्ये कोणता बदल दिसला, की गड्ड कशी पडली वगैरे?
गड गड्ड पांढरं शुभ्र आणि मोठे साईज जी आहे ती भरपूर मोठी झालेली आहे.
तुम्ही बघू शकता गड्डा कसा पांढरा शुभ्र पडलेला आहे. आणि हे आता मार्केटला जरी कमी रेट असला तरी यांच्या प्लॉटला मार्केट रेंजपेक्षा जास्त रेट भेटत आहे, असे आपले स्वतः शेतकरी सांगत आहेत.
दहा दहा वीस वीस तीस रुपये दर माझ्या याला चांगला चालला आहे रेट.
चांगला भेटत आहे. आणि ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे अं, ह्यो प्लॉट पाट पाण्यावर आहे, ठिबकवर नाही.
हां,
आपली सर्व ट्रीटमेंट याला वापरली आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे याला कीटकनाशक बुरशीनाशक जास्त वापरावं लागलं नाही.
नाही नाही कायच वापरलं नाही मी.
ते
मी फक्त एक वेळा कीटकनाशक घेतले, त्यानंतर बुरशीनाशक किंवा हे काहीच आवश्यकता भासलेली नाही.
म्हणजे याचा अर्थ काय, आपलं जेव्हा एस व्ही ॲग्रोची ट्रीटमेंट ज्यावेळी चालू असते त्यावेळी प- म्हणजे झाडामध्येच रोगप्रतिकार शक्ती चांगल्या पद्धतीने वाढत असते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी एकदा आवर्जून एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञान हे प्रत्येकाच्या प्लॉटवर वापरणं खूप गरजेचं आहे. तुम्ही शेतकऱ्यांना, ह्या बघणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, बेलशिक सगळ्यांनी वापरावं. मी आता हे प्रोडक्ट माझ्या टोमॅटो प्लॉटवरती देखील वापरायला आलोय, त्याचे देखील रिझल्ट चांगले आहेत.
आता आपण दोन वर्ष झालं कांद्यासाठी वापरतोय.
तो कांद्यासाठी वापरावलोय, कांद्यावर पण मी वापरलेला आहे, तिथं पण चांगला रिझल्ट आलेला आहे.
कांद्याला यांनी शुगर पण वापरले, मागच्या वेळेस साईज बिल्डर वापरले.
वापरलाय, साईज बिल्डर वापरलेला आहे.
साईज बिल्डर वापरल्यामुळे यांचा कांदा पण भरपूर मोठा झाला होता.
कांदा चक चकाकी चांगली येते आणि साईज मोठी होते.
हेच वैशिष्ट्य आपल्या प- तंत्रज्ञानाचं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हे आपलं तंत्रज्ञान प्रत्येकाने एकदा आवर्जून आपल्या प्लॉटवर वापरावं. धन्यवाद.
नमस्कार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.